झालंय.
कुठं कुठं चावलंय कुत्र्याला बघ दाखव. हा धरा बघ, कुत्रा तोंडाला चावलेलं काय?
होय, तोंडाला चावलंय हो, कानाला.
आणि मित्रांनो, कुत्र्याला झटका दिलेला आहे. किती वेळात कुत्र्याची बाईट होत्या बघा. घोणस आहे तो, रसल वायपर सगळ्यात.
हा,
किती वेळ झाला याला बाईट करून?
हातच चावलंय.
एक दहा पंधरा मिनिटात, पंधरा ते वीस मिनिटात त्याचा कार्यक्रम होणार.
अहो ते दात लागलाय.
त्याचा
हम्म. न्यायचं असलं तर आधीच नेऊ शकता. इथे कुत्रं राहत नाही कुत्रं सर, घोणस आहे तो.
ते काळे निळे झाले
ते थोड्या वेळात लोळतंय बघा.
ते लागलंय आता.
तिथं काळं निळं व्हायलंय, त्याला वेध लागलेत, वेध लागलेत त्याला.
लागले.
त्याला अजून वेदना चालू नाहीत.
करतय ते आवाज येतोय.
कुकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज करते आणि तुम्ही सावधगिरी घेणं फार गरजेचं. तो आता त्याचा आणि एक नसतोय, दोघं दोघं असतात ते नर मादा. हाँ, वो मर जाएगा पक्का सर, कुछ भी किया तो नहीं बचेगा वो. चला दाखवा
हम्म बच्चा आहे.
काय
भैया, ठीक काढलंय. सगळीजण जरा जवळून लक्ष ठेवा भैया. याच्यात गेलाय का?
इथंच एवढ्यातच आहे, एवढ्यातच आहे पुढे.
हा, हे ते कोपऱ्याला कोपऱ्याला.
तिथंच चावलं त्याला.
इथं चावलं ना, आत आला ना.
हो, इथं चावला, इथं एक जागा दिसला.
आता ह्या सगळ्यात मी कसा जायचा हा माझ्या पुढे
इकडे बिकडे.
तो एका सेकंदात दोनदा चावायची क्षमता ठेवतोय सर.
आई ग.
कॉलवर होतो नाग सापाच्या, तुमच्या लक्षात आलं? तसाच आलोय. माझं साहित्य पण नाहीये ना, पायात सेफ्टी बूट पाहिजे मला. ते करंट नसतोय ना सर?
नाही नाही, काय नाही.
पायात लक्ष देऊन बघा तुम्ही. बसल्यानं जाग्याला रिंग आहे तिथं गावला असताना सर तो आपल्याला.
ते ब- बसला होता उशीर ना, नुसताच आता तुमच्या जरा पुढं आधीच तिथनं हल्लं ते.
काय नाही.
त्याला पाहिलं ना सर आपण, त्याला लगेच ट्रॅप लावून पकडता येतोय. आणि कधीही दोन पीव्हीसी पाईपा कंपनीत आणून ठेवायच्या. वीस मिनिटं झाली ना भैया त्याला बैठून? वीस मिनिट झालेले आहेत. कुत्रं जगेल असं काय वाटत नाही. कसं सुजलंय बघा मित्रांनो, असे सूज येते. आणि दोन्हीही गोणच्या किती मोठी रसल आहे बघा, त्या कुत्र्याच्या बरोबर दोन्ही सेंटर ठिकाणी बाईट केलेले आहे. गुन्हे कुत्रा आहे, पण ह्याला आता काय हॉस्पिटलमध्ये नेणं किंवा काय आता याचं नशीब. तरीही डॉक्टरांना आपण विचारू याच्यासाठी काय करता येईल. पण नक्की तुम्हाला मी फ्रंट दाखवले घोणचे. आणि हे लोक आहेत आमच्या कोड्याच्या माळावरच असे प्लांट आहे. आणि सगळ्यांनी दक्षता घेणं या घोणस सापाविषयी फार गरजेचं आहे. यांचं अभिनंदन. साप काही मिळून आलेला नाही आहे.
लय राव असलं असलं धरते साहेब, असलं असलं धरते मोठं साहेब.
दिसते एवढं मोठं तर ते. अरे सागर लय मोठा आहे, तू बघितल्यावर कळेल.
मी आता सारखं स्टेटस बघतो.
ह्या साईडला शिरायला.
आता दगड काढता मोठा पडू दे आज खाली.
नाही, ते शिपूट घावलं का बरोबर काढणार.
तीच तोंड आहे. होय, काढलं बाहेर.
तोंड नाही.
तोंड आहे.
तोंड आहे, तोंड आहे का शेपूट आहे?
तोंड आत गेले.
नाही, शिपूट आहे रे.
शेपूट आहे राहू दे.
काय काढला?
ए, लांब रे सगळे.
शिर नाही.
व्हायला कुठं आली ती?
कुठून लांब अडकली ते.
ते अण्णा चांगले. हा, भरणी भरणी आणायला सांगितले. हा.
आयला साहेब डेंजर आहे हो.
नाग म्हणजे पक्काच नाग आहे ना.
आणि राजू पाटील म्हणतोय सोडा जाऊ दे.
ते भरणी झाला का याला? पुढं ना कोण म्हणतात आहे ना?
काय
मोठी भरणी नाही रे.
भरणी भरणी नाही आपल्याला करणार.
नाही मोठी ते ही घ्या. आपला वीस लिटर हे पाण्याची असते तर घालूया.
हा खूप जुनाट नाग आहे.
हम्म.
त्याला पाणी पाजलंय साहेब, त्यामुळे तिथंच करले पाईपत अडकलेला.
त्या भरणीत काय बसते रे?
हॅलो, प्लास्टिक भरलंय का धरलंय रे?
हा, त्यातच बसते, त्यात बसते. बिबीन आणल्या. लय मोठा साहेब आहे. होय साहेब.
जरा डिम आलाय तसं तो.
अरे तू बघितलं नाहीस, त्या पाईपात आम्ही घातलेला त्याला. साहेब असल्यामुळे काही टेन्शन नाही.
तेवढं कसं बसणार हो?
बसते बसते बसते. आता बरोबर टेक्निकल बसले ते, फक्त त्यांना तोंड बाहेर काढून.
साहेब पाण्यात जरा नको काय? हा
साहेब पोत्यातच घातलेलं बरं आहे नाही?
पोत्यात नाही, एवढा मोठा आहे तो काय पोते बाहेर शंभर टक्के जाताना त्याला जाणीव झाली पोत्या साईडला कोणाला दोन लागणार ना ते
लय मोठा बॉड आहे साहेब.
दांड आहे बघ
हे मादा आहे का फिमेल कसं कळायचं म्हणजे?
ताकदवानामध्ये येत असलं.
अरे येडायच काय?
मी आपल्या भागात एवढं मोठं असतं कधी बघितलं नाही, कधी बघितलं नाही.
अरे धरायचं म्हणजे चेष्टा ना.
दुसऱ्या शिफ्टमध्ये
योगा साहेब आहे म्हणून बाकी सगळे पळून गेले असते पडी काढल्यावर.
आम्ही अर्धा बाहेर आलो, पळालो मग.
कसला बघ, जाडू का जाडू, टंब का टंब आहे.
साहेब कुठल्या जातीचा किंग कोबराच आहे?
रस्सल वायपर काय तर म्हटलं बाबा ते ना तोंड बाहेर काढलं होते ना, काढायला लागलंय.
नाही काढलं.
हम्म भरणी जशी मोठी येत नाही तसं ते.
शेपूटच राहिलं बसते तेवढं.
जायसाठी कसं करते.
हम्म.
हम्म भरणी पिसत काय ते एवढी मोठी जर येत नाही हो.
बोडक मारतो लावून बुळ काढायला त्याला. आयला त्याला लागले राव पाटील.
कुठं लागले?
हे बघा की त्याला लागले काय तर तोंडाच्या खाली.
तुला म्हणले होते मी खाली लागले त्यासाठी. शेपटी शेपटी लागली.
कालचं धामणे पेक्षा मोठा आणतो.
हे टिबल
हा मग
कसे धामीन आलेला का ती?
ती धामीन होती विला का?
काल दोन धामणं धरले. हा ते पराठा आहे.
हे ए एवढी एवढी धामीन लागा हिला का नाग येडाय काय?
ईर्ष्येवर पाडलं बघ.
हा
अहो ईर्ष्यावर पाडलं मग
आपल्या भागात गावात असला नाग बघितलं नाही मी.
धामणं मोठं पण ही लगा लय मोठं डबल झालं.
होय सागर, आपल्या एवढं मोठं नाग कधी बघितलं का?
घेऊन आले चंदमाच्या
<laughs> आपल्या आपल्या गावात नाही
नाही बाहेर नाही असं रिअल मध्ये दिसत नाही.
आमच्या इथे पहिल्यांदाच हे नाग बघितला,
आणि जुना आहे बरं ते डोळं बिळ किती मोठं.
बघ.
हा सर
पहिल्यांदाच नाग बघितला इथं आता आमच्या परिसरात. एकदा अंदाना मी मारला बारका होता, पण त्याचा आवाज ऐकून ना
हे साईज काय
बसत नाही साहेब ते, शक्यच नाही.
बसते ऐकून जागा आहे, पण ते गोल वेडा घाला पाहिजे.
ए नाही बसत चंद्र. तोंड म्हणायचं काय म्हणायचं याचं?
अनाकोंडाच आहे ते.
वर तोंड राहिले.
हम्म.
साहेब, इकडच्या बाजूला टोपण लावता का?
पुट्टा पुट्टा.
पुट्टा बे.
हम्म, ते बरोबर आहे टेक्निक.
हाय, पुट्टा आहे मस्त.
जेवढा मोठा नाग असतो किंवा जेवढा मोठा साप असतो तो असा समंजस असल्यासारखा असतोय, ते अग्रेसिव्ह नसतोय. जेवढा छोटा नाग, छोटा साप तो खूप अग्रेसिव्ह असतोय, लक्षात ठेवायचं. ए, हा एवढा शांत आहे, हा जुना आहे, म्हणजे हे एकदम जुना जुना माणूस असतोय, म्हातारा कंटाळ्याला.
लय मोठा.
हा.
त्या अंगावर आलं नाही सर.
काहीच नाही आलं, एकदम शांत.
नाही, बॉडी सिच्युएशन तशी आली ती रे.
फाडू का इथनं फाडू का?
दोन किलोच आहे का काही?
दोन किलो कसे चार किलो भरायचे वर आहे.
अ, लय डेंजर आहे.
शेपट आता उडून घातलं ना.
ते मारतो बॉडी त्याला बळक पडायला.
हम्म. किंवा हे आण काहीतरी होल पाडायसाठी त्याला दाबण.
एकदम
बँकेत नेऊन सोडा.
<laughs>